काय मोठी कामगिरी केली संजय रायमुलकर तुम्ही. पारधी समाजाचं गायरान ताब्यात घ्या म्हणता अधिवेशनात. देऊळगाव कुंडपाळ येथील पारधी समाजाने पकडलेलं गायरान, जिथं ते राहतायत, उपजीविका भागवतायत, मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करतायत, ते हिसकवण्याचं काम करताय. आणि असल्या अज्ञान आमदाराचं ऐकून शंभूराजे देसाई त्या ठिकाणी आदेश देत आहेत. त्या गावातल्या पारधी समाजाला हाकलून महाराष्ट्रातल्या पारधी समाजाचा रोष ओढून घेणार. ब्रिटिशांनी त्यांच्यावर चोराचा शिक्का मारला, आम्हीही तेच करायचं, आपणही तेच करायचं. त्यांना येऊ द्या मुख्य प्रवाहात, त्यांना होऊ द्या शेतकरी, त्यांना होऊ द्या कष्टकरी. किती दिवस त्यांनी वन वन भटकायचं, या गावातून त्या गावात पालं ठोकीत फिरायचं. त्यांच्यामुळे दहशत होती, त्यांच्यामुळे भीतीचं वातावरण पसरतं. अरे या महाराष्ट्रात कुणामुळे भीतीचं वातावरण पसरलं हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. संजय रायमुलकर, पारधी समाजाच्या नादी लागू नका आणि त्यांना विशिष्ट समाज म्हणून तुम्ही हिनवताय, याचा आम्ही निषेध करतोय. स्वतः राखीव मतदारसंघातून निवडून आला त्याचं भान ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाच्या भूमिकेतून निवडून आला त्याचं भान ठेवा. आणि पारधी समाजाला अशा पद्धतीने एकाकी पाडण्याचा प्रयत्न करू नका. येणाऱ्या 3 महिने फक्त आमदार आहे, त्याच्यानंतर दीपक केदारची एंट्री झाली म्हणून समजा. महाराष्ट्रातल्या पारधी समाजाला आव्हान करतोय, भयभीत व्हायचं कारण नाही. देऊळगाव कुंडपाळच्या पारधी समाजाला त्या ठिकाणी भयभीत करू नये, त्यांना टार्गेट करू नये. कशाला तुम्हाला जमिनी पाहिजेत आम्हाला माहिती आहे, कमी पडायला लागल्या जमिनी स्वतःच्या. एखाद्या समाजाने जर मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न केला तर त्याला हाणून पाडायचं, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जी काही पारधी समाजाला टार्गेट करण्याची भूमिका सुरू आहे ती थांबली पाहिजे. त्यांना भयभीत करू नका, त्यांना टार्गेट करू नका, त्यांना जगू द्या. वन वन भटकंती त्यांची थांबवा. या ठिकाणचे सन्माननीय मुख्यमंत्री यांना मी आव्हान करतो की हे असल्या तुमच्या अज्ञानी आमदारामुळे महाराष्ट्रात तुम्ही टार्गेट व्हाल. त्या ठिकाणी पारधी समाज हा छोटा नाहीये, पारधी समाज हा मोठा आहे. आदिवाशांबद्दल अशी जी काही भूमिका आहे ती योग्य नाही आणि तेही अधिवेशनात विशिष्ट समाज म्हणून हिनवणं वाईट वाटतं.